F I R झाला आहे पण दोन्ही पक्ष कॉम्प्रोमाइज झाले तर एफ आय आर रद्द होऊ शकतो का? चला कायदा समजून घेऊया. Compoundable offences C R P C section तीनशे वीस अंतर्गत छोटे किरकोळ गुन्हे जसे की साधी इजा, अपमान हे मॅजिस्ट्रेट समोर तडजोड करून थेट रद्द करता येतात. नॉन कंपाऊंडेबल ऑफेन्सेस गंभीर गुन्हे जसे की खून, बलात्कार थेट रद्द होत नाहीत. यासाठी हायकोर्टात C R P C section चारशे ब्याऐंशी अंतर्गत अर्ज करून एफ आय आर रद्द करावा लागतो. सुप्रीम कोर्टाचे जजमेंट दिलेले आहे Gian Singh versus State of Punjab दोन हजार बारा. सुप्रीम कोर्ट म्हणते की नॉन कंपाऊंडेबल ऑफेन्स जरी असला तरी जर तो प्रायव्हेट किंवा वैयक्तिक स्वरूपाचा असेल आणि पक्षकारांमध्ये खराखुरा कॉम्प्रोमाइज झाला असेल तर हायकोर्ट चारशे ब्याऐंशी अंतर्गत वापरून एफ आय आर रद्द करू शकते. एफ आय आर आपोआप संपत नाही, कायद्याची योग्य प्रक्रिया पूर्ण करावी लागते. अशाच लीगल माहितीसाठी फॉलो करा माझा.